श्री स्वामी समर्थ. जो आपण घरात मसाला बनवतो ना मिरचीचा, तो चिनीमातीच्या बरणीत का भरायचा, तर ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. आणि तिला मिरची घेताना ना लाल भडक घ्यायची आणि ती घेतल्यानंतर तुम्हाला सांगते पुढे ना सुरुवातीला सुकायला टाकायची.
सुरुवात
एक दिवस चांगली सुकली की नंतर बघा हे वरचे जे देठ दिसतात नाही ते काढून घ्यायचे. मिरची तिखट असल्यामुळे हातात हँड ग्लोव्ज घालायचे आणि मग मिरची नीट करायची, म्हणजे सोपं जातं आपल्याला. तर खडखड वाजली की कळतं आपल्याला. आणि हे जे मी पुढे दाखवते ना, मसाल्याच्या दुकानामध्ये बघा एक किलोच्या मिरचीला ह्या एक पुडा देतात, ते बरोबर जेवढं एक किलोला सामान लागतं ना तेवढं सगळं ह्याच्यात असतं, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्या व्यतिरिक्त पण आपल्याला खसखस, सुंठ आणि जे बाकीचं जे वरचं सामान लागतं ना, जिरे वगैरे, शहाजिरे, हे सगळं आपण घ्यायचं. मोहरी, हळकुंड, खोबरं, परत धने लागतात, ते पण सगळं आपण त्याप्रमाणे घ्यायचं. त्याच्यामध्ये आपल्याला काय भाजायचं आणि काय तळायचे आणि काय नाही भाजायचे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवातीला हे हळकुंड आहेत ना ते असे बारीक करून घ्यायचे बरं का, जेणेकरून सोपं जातं. आता ही जी लिस्ट आहे ना ते मी तुम्हाला स्क्रीनशॉट तुम्हाला वरती टाकते. तर हे जे आपण सुरुवात मिरची आहे आणि बेडगी मिरची अर्धा किलो आहे, तर तुम्हाला सांगते कसं आपण धने आहेत ना अर्धा किलो घेतलेले आहेत आणि ते धने आहेत ना मस्त असे लाल भाजून घ्यायचे, थोडेसे लाल पण असं कमी प्रमाणात.
दोन किलो
आणि धने चांगले भाजून झाले की जिरे पण भाजून घ्यायचे आणि हे जे तीळ दिसत आहेत ना हे तीळ पण व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आणि तीळ पावशेर घेतले तरी चालून जातं. नाकेश्वरी आणि त्रिफळा हे पण आपल्याला नॉर्मल असं भाजून घ्यायचं, जास्त भाजायचं नाही आहे. तर हे भाजून झाल्यानंतर आपण जे दिसतंय बघा लवंग आणि मिरी, हे सुद्धा आपण भाजून घेणार आहोत. तर जे प्रमाणात दिले ना त्यांनी तेच त्याच प्रमाणात आपण मस्त असं भाजून घ्यायचं. हे जे दिसतंय रामपत्री आणि जावंत्री हे सुद्धा आपल्याला नॉर्मल असं भाजून घ्यायचं आणि त्या चिठ्ठीवरती दिलेलं असतं बघा काय भाजायचं आणि काय तळायचं आहे ते. आता इथे आपण आहे ना मसाला विलायची आणि हे बादल फूल घेतलेलं आहे आणि ते पण आपल्याला नॉर्मल असं भाजून घ्यायचं आहे. तर जेवढ्या काही वस्तू भाजायच्या आहेत त्या व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या, जेणेकरून आपला मसाला खूप छान होतो. तर तुम्ही बघू शकता मी जायफळ पण तळून घेतलं आणि हिंग पण तळून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे गमेल्यात काढून घेतलेलं आहे. आणि सुंठ पण आपल्याला मस्त अशी तळून घ्यायची, जास्त तेल पण नाही ओतायचं, असं मापातच तेल ओतून असं नॉर्मल असं भाजून तळून घ्यायचं आहे. तर त्यानंतर आपण शेवटी हळकुंड फोडून असे नाही का तळून घ्यायचे आणि हळकुंड आहेत ना म्हणजे असं अख्खे वगैरे नाही टाकायचे, शक्यतो काय करायचं अर्धे टाकून असे तळून घ्यायचे. आणि ही घरी केलेली मेथी तुम्ही बघू शकता, मेथी हे आवर्जून आहे ना मसाल्यात टाकायची, अशी नीट करून आहे ना तुम्हाला सांगते एकदम नॉर्मल अशी छोटी जी वाटी असते ना ती अर्धी वाटी घेऊन मस्त असं तेलात तळायचं आणि मग ते मसाल्यामध्ये ॲड करायचे, जेणेकरून आहे ना मसाल्याला आहे ना एक चव येते वेगळी बघा अशा प्रकारे. तर आता शेवटी राहिलेलं आहे तुम्हाला सांगते खोबरं. तर खोबरं आहे ना असं चिरून घ्यायचं, डायरेक्ट असं तोळ तुकडे वगैरे नाही करायचे. आणि खोबरं चिरून टाकलं ना तर तेलामध्ये तळून घ्यायचं असं व्यवस्थित असं.
तर बघू शकता आपले मसाले कशा प्रकारे मी नाही का सगळ्यात खाली धनं ठेवलेलं आहे आणि वरती सगळं म्हणजे नाही का विलायची वगैरे बऱ्यापैकी जेवढे आपल्याला आहेत तेवढे सगळे टाकायचे मसाले, जेणेकरून आपला मसाला परिपूर्ण झाला पाहिजे. <clears throat> अशा प्रकारे. आणि जे तमालपत्र दिसतंय ते पण मी भाजून घेतलेलं आहे. आता त्यानंतर मी सांगते तुम्हाला, जे खोबरं जे मी तळलेलं होतं ना ते काढून ठेवलेलं बाजूला आणि <clears throat> राहिलेलं थोडंफार तळत होते. आणि आपल्याला मसाल्याला म्हणजे काय होतं की कुटायला सोपं जाण्यासाठी काय करायचं, तळलेला जो खोबरं आहे ना ते मस्त असं मिक्सरला बारीक पूड करून घ्यायची. तर आहे ना मी जवळजवळ तुम्हाला सांगते अर्धा किलोच्या थोडंसं वरती खोबरं घेतलेलं. तर बघा बघू शकता तुम्ही कसं झालेलं आहे. आणि मी अशी बारीक अशी पूड करून घेतलेली आहे आणि सगळं व्यवस्थित असं भरून घेतलं. आणि सगळ्यात शेवटी मी मिरची भाजणार आहे. तर मिरची भाजायला जे आपलं मोठं पातेलं असतं ते ठेवायचं आणि थोडीशीच टाकायची मिरची, जेवढी म्हणजे भाजणं शक्य होईल तेवढीच टाकायची, जास्त टाकायची नाही. आणि किंचितच असं तेल टाकायचं आहे आपल्याला आणि वरखाली वरखाली करून असं नाही का मिरची मस्त अशी भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला दाखवते बघा, किंचितच ओतायचं, जर जास्त ओतलं तर मग अशी चिमटते नाही का, अशी मिरची चिपचिप होते त्याच्यामुळं. तर मी म्हणजे थोडी थोडी करून मिरची भाजून घेतली, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आणि किंचितच असं तेल ओतायचं आणि मस्त अशी वर खाली करून आपली मिरची भाजून घ्यायची. आणि ते मिरची बघू शकता तुम्ही कशी भाजून झालेली आहे. आणि बेडगी मिरची मी सगळ्यात शेवटी भाजलेली आहे अशा प्रकारे. तर ते पण मी मिक्स करून घेतलं एका मोठ्या पातेल्यामध्ये आणि सगळं माझं सामान आहे ना असं बाजूला भरून ठेवलं. आणि मी म्हणजे नाही का डंकेवरती कुटायला घेऊन गेलेली. तर तिथं अशा प्रकारे बघा कुटून देतात एकदम, म्हणजे तिथं आपण बसूनच कुटून घ्यायची मिरची, म्हणजे लक्ष पण जातं आणि व्यवस्थित असे आपल्याला करून देतात. म्हणजे ही निम्मीच प्रोसेस चालू आहे, अजून पुढं मसाला आपल्याला तयार करायचा आहे. शेवटी ते खोबरं आणि तेल आणि थोडंसं मीठ टाकून आपल्याला म्हणजे नाही का चाळून वगैरे व्यवस्थित असं करून देतात. तर खूप छान मसाला झाला आणि तिखट पण आणि लाल भडक झाला सांगायची गोष्ट म्हणजे, आणि भाजी पण खूप छान होते. तर मी एखाद्या दिवशी तुम्हाला शेअर करेनच. <clears throat> तर तुम्ही बघू शकता कसा दिसतोय लाल भडक. तर खूप उशीर झालेला. आणि सांगायची गोष्ट म्हणजे ना, आम्ही म्हणजे जसं पहिल्यापासून बघा चिनीमातीच्या भरणीतच आम्ही मसाला भरतो, कारण आहे ना चांगला राहतो. प्लॅस्टिकच्या आणि स्टीलच्या डब्यात आम्ही ठेवत नाही, प्लॅस्टिकच्या पिशवीतसुद्धा ठेवत नाही. तर मी भरणी ना स्वच्छ अशी धुवून पुसून घेतली आणि सगळा मसाला बघा अशा प्रकारे ना पूर्ण मी भरून घेतला. तर दोन किलो मिरचीचा मसाला माझा जवळजवळ सगळं म्हणजे नाही का मसाले बाकीचे टाकून तर माझा पाच किलो मसाला पूर्ण झालेला, म्हणजे वजन वगैरे करून बघितलं तर अशा प्रकारे. तर जवळजवळ एक नऊ ते दहा महिने आम्हाला सहज हा मसाला जातो. तर कसं वाटली ही रेसिपी नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.